Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी Tips on personal finance बद्दल बोलणार आहे. आपल्याला प्रत्येकाला वाटते आपलं स्वतःचं म्हणून असावं आणि असायला पाहिजे. आता हे आपण कसं करायचं? स्वतःचा फायनान्स म्हणजे आता ते तुम्हाला माहीत आहे, ॲक्टिव्ह इन्कम असते, पॅसिव्ह इन्कम असते. ते पहिल्यांदा आपण काय करायला पाहिजे? First thing is active income आधी बघायला पाहिजे. Build a good solid active income. आपलं ॲक्टिव्ह इन्कम आपण व्यवस्थित समृद्धीनं तयार केल्याशिवाय पॅसिव्ह इन्कमकडे जाऊ नका. पहिला सर्वात आधी विचार करायचा ॲक्टिव्ह इन्कम. आता जी मुलं मुली आता नवीनच मिळवायला लागतात त्यांच्यासाठी हे जास्त महत्त्वाचं आहे. पहिलं तुम्ही ॲक्टिव्ह इन्कम मिळवा. आता ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय? तुम्ही नोकरी करत असाल तर पगार हे तुमचं ॲक्टिव्ह इन्कम. तुम्ही डॉक्टर असाल, तुमचं रोजचं काय प्रॅक्टिसमधनं मिळते तर तुमचं ॲक्टिव्ह इन्कम. तसंच वकील असाल, बिल्डर असाल, व्हॉटएव्हर जे काही तुम्ही मिळवता. इवन एखादा वर्कर रोजचं रोज मिळवत असला तरी तर त्याचा ॲक्टिव्ह इन्कम. म्हणजे पहिल्यांदा concentrate on your active income. Clear झाला? तर सॅलरी असेल, तुम्ही दुकान घातलं असाल तर ते दुकानातलं इन्कम असेल, तुम्ही स्वतः काही प्रॅक्टिस करत असाल तर तिथनं येणारे पैसे हे सगळे ॲक्टिव्ह इन्कम. म्हणजे हे तुमचं प्रायमरी मंथली इन्कम सोर्स असते, राईट? आणि हे कशासाठी तुम्हाला पाहिजे? तुमचं घरदार चालवायला, ह्याला त्याला सगळ्याला गरज आहे. आणि तुम्ही ह्याच्यासाठी जास्त मिळवायचं ते जास्त जरा मेहनतीनं काम करायला शिकायला पाहिजे. जास्त कॉन्सन्ट्रेशन करा कामात, जास्त लक्ष द्या. दुकान चालवत असाल तर दुकानाकडे व्यवस्थित लक्ष द्या. कुठल्या वेळेला तुमचे गिराईक येतात, गिराईकांना काय पाहिजे, ह्याच्याकडे सगळं लक्ष द्या आणि त्याच्याप्रमाणे पहिलं complete concentration on increasing your active income. एकदा तुम्ही ॲक्टिव्ह इन्कमवर फोकस केलात, नंतर तुम्ही सेविंग करायची सवय करा. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेन, फिक्स्ड डेपॉझिट्स, FD वगैरे करा. तुम्हाला बाकीचे सांगतील, नाही, FDपेक्षा इकडे जास्त मार्केटसारखं तुम्हाला पैसे मिळतात अमुक, पण FD कधी बुडत नाही, लक्षात ठेवा. तुमचं कायमचं का म्हणजे तुमच्याकडे भरपूर पैसे आल्यावर तुम्ही रिस्क घ्या, पण इन the beginning तुम्हाला रिस्क घेता येत नाही, त्यामुळे आणि घेऊ पण नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा सेविंग्स करायला चालू करा. बँकेत FD करा, म्युच्युअल फंड करा, काही करा तुमचं आणि ठरवा तुम्ही महिन्याला माझं इन्कम एवढं आहे. आता सपोज तुमचा 50,000 पगार आहे, त्यातले मी 10,000 दर महिन्याला सेविंग करणार, असं काहीतरी नक्की ठरवा अकॉर्डिंग टू your income. त्याच्याशिवाय एमर्जन्सी फंड ठेवा. आता एमर्जन्सी फंड कशासाठी ठेवायचं? अहो, वेळ सारखी नसते, कायम पावसाळा नसतो. पावसाळा नसल्या वेळेला आपल्याला पाणी पाहिजे ना. त्यामुळे एमर्जन्सी फंड म्हणजे सपोज होऊ नये पण तुमची नोकरी गेली, एकाद महिना दुकान म्हणा काही प्रॅक्टिस करता तर चाललं नाही काही कारणामुळे. आता कोरोनासारखले डिसीजनं आपल्याला शिकवलंय, बरंच ज्ञान दिलंय. हां, त्यामुळे अशा वेळेसाठी तुम्हाला एमर्जन्सी फंड म्हणून जराशी रक्कम बाजूला ठेवायला पाहिजे. आता ही केवढी ठेवायला पाहिजे, it depends. मी तर म्हणेन वर्ष 2 वर्ष तुम्हाला दुसरं काही मिळालं नाही तरी तुम्ही आज जगता तसं जगायला यायला पाहिजे, एवढं तरी तुम्ही एमर्जन्सी फंड म्हणून ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर इन्शुरन्स.
लोक म्हणतील इन्शुरन्स काय होते, काही जास्त इन्कम नाही, त्याच्यापेक्षा हेच करा. पण एक तरी तुमचं टर्म इन्शुरन्स पाहिजे का तुम्ही मिळवता व्यक्ती आहात. आता कधी कोणालाही काही बरं वाईट झालं तरी आपले कुटुंबियांचं व्यवस्थित चालावं ह्याचेसाठी तरी मिनिमम एक, मी काही जास्त घ्या म्हणत नाहीये, ॲटलिस्ट एक तरी आपले कुटुंबियांसाठी इन्शुरन्स पॉलिसी घ्या. मेडिक्लेम तरी घ्यायला पाहिजे. का म्हणजे मोठ्या मोठ्या डिसीज असतात, कित्येक वेळेला खर्च खूप असतो. अशा वेळी मेडिक्लेम असला की तुम्ही त्या पर्टिक्युलर दवाखान्यात गेलात की ते सगळं ट्रीटमेंट करतात, तुम्हाला काही पैसे द्यावे लागत नाही, तुमचे कार्डावरच सगळं होते. आणि इन्व्हेस्टमेंट करताना प्रत्येक महिन्याला इन्व्हेस्टमेंट करायला शिका. आणि इन्व्हेस्टमेंट तुम्ही म्हणाल कसं करायचं हो मॅडम, तुम्हाला कशात नॉलेज आहे, तुम्हाला कशात कन्व्हिक्शन आहे त्याचेप्रमाणे करा. रिअल एस्टेटमध्ये करू शकता, गोल्डमध्ये करू शकता, it depends on you. हे झाल्याशिवाय आता आपण पैसे गुंतवताना पण हे खूप महत्त्वाचं आहे. काही लोकांचं असते सगळे पैसे एकाच बँकेत ठेवायचे, एकाच टाईपचे हे ठेवायचे. आता मला सांगा, सगळी आपण अंडी एकाच बास्केटमध्ये ठेवली की काय होईल? बास्केट पडली फुटली की सगळी जातील. त्याच्याऐवजी आपण काय करायचं, ती वेगवेगळी ठेवायचं. म्हणून माझं इन्व्हेस्टमेंट करताना पण हेच आहे, सगळे एकाच टाईपचे इन्व्हेस्टमेंटमध्ये करू नका. इकडे थोडे FD ठेवल्यात, थोडे सिप केलात आणि थोडे इन्शुरन्समध्ये थोडे सोन्यात घातलात, थोडे रिअल एस्टेटमध्ये ठेवलेत, असे सर्वात थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करत जावा. आणि कित्येक वेळा मी बघितलेलं आहे, बायका का नाही भयंकर हुशार आहे तो इन्व्हेस्टमेंटमध्ये, खूप खूप हुशार. म्हणजे मी काय सांगू, म्हणजे पूर्वीच्या बायकांचं तरी कितीतरी जणींना तेव्हा त्यांना व्यवस्थित शिक्षण तर हे सगळं मिळायचं ते का नाही, त्या नक्की कुठून कुठे पोचल्या असत्या. माझ्या एका काकूचं सांगते, ती की काय करायची, दुधाचे पैसे तिला असायचे. पूर्वी बऱ्याच ठिकाणी तसं होतं, दुधाचे पैसे हे बायकांकडेच असायचे, त्यांना काय पाहिजे त्याला. ती काय करायची, ते पैसेतनं फक्त सोनं घ्यायची. असं वर्षानुवर्ष तिनं सोनं किती घेतलं होतं माहिती आहे का? 100 तोळ्याचे वर तिनं सोनं खरेदी केली होती बरेच वर्षात, हे काही एक एक दोन वर्षात नव्हे. नंतर सोन्याला काय रेट आला आपल्याला माहीत आहे. त्यामुळे पुढे मुलींचे लग्नात म्हणा, मुलांचे लग्नात म्हणा, त्यांना सोन्यावर काही खर्च करायला लागला नाही. म्हणजे सगळं सोनं तिनं दुधाचे पैसेतनं घेतलेलं होतं. तेव्हा सोनं स्वस्त पण होतं म्हणाली ती, खूप स्वस्त होतं. त्यामुळे जे काही दुधाचे पैसे येतात तिथनं ती सोनं खरेदी करायची. पण पुढे तोच सोनं हिशोब घातला तर कितीतरी लाखांचंही नव्हे, कोटींचं झालेलं होतं. म्हणून मला काय सांगायचं आहे, तुमचे थिंकिंगप्रमाणे, तुमचे कन्व्हिक्शनप्रमाणे तुम्ही ते गुंतवायचे का, म्हणजे शेवटी रेस्पॉन्सिबिलिटी ही आपली असते. हे न सांगितलं, त्यानं सांगितलं नाही, मला वाटलं मी केलं, जे काही होईल त्याला मी जबाबदार आहे. चांगलं झालं तरी मी जबाबदार आहे, काही अडचण आली तरी मी जबाबदार आहे, हे माहीत पाहिजे. त्यामुळे आपण व्यवस्थितपणे ह्या टिप्स फॉलो करूया, म्हणजे फायनान्शियली कधीच आपल्याला अडचण येणार नाही. अच्छा, have a good day.